मंत्रिमंडळ विस्तारात कोल्हापूर जिल्ह्याला दोन कॅबिनेट मंत्रिपद मिळणार आहेत. शिवसेनेच्या वतीनं राजेश क्षीरसागर व प्रकाश आबिटकर यांच्यात कॅबिनेट मंत्रिपदासाठी रस्सीखेच सुरू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आमदार प्रकाश आबिटकर यांना मंत्रिपदासाठी पसंती आहे. अमल महाडिक व चंद्रदीप नरके हे राज्य मंत्रिपदाचे दावेदार मानले जात आहेत. या दोघात आता राज्यमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू आहे. दोघांकडून भक्कम फिल्डिंग लावण्यात आलेली आहे. रात्री उशिरा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात मंत्रिमंडळ स्थापनेसाठी बैठक झाली आहे. या बैठकीत मंत्रिमंडळ विस्तारात नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात येणार आहे असं ठरलंय. त्यामुळं तरुण आमदारांच्या आशा पल्लवीत झाल्यात. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून हसन मुश्रीफ यांच्या नावाला पसंती आहे, तर मित्रपक्षाचे विनय कोरे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जवळ केलंय. त्यांना मंत्री करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका साधण्याचा भाजपचा डाव आहे. कोल्हापुरातील 10च्या 10 जागा महायुतीनं जिंकल्यामुळे कार्यकर्ते प्रचंड उत्साहात आहेत. आपल्या नेत्याला मंत्रिपद मिळावं यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी देवाला साकडं घातलंय. त्यामुळे कोल्हापुरात मंत्रिपद कुणाला मिळणार याबाबत उत्सुकता लागली आहे. AB9 मराठीसाठी श्रीकांत पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.